तर मस्तपैकी आपलं इडली सांबर तयार झालेलं आहे. या सर्वजण नाश्ता करण्यासाठी बघा आता मैफिल सगळी जमलेली आहे. मस्त आता सगळ्यांना वाढणार आहे, गोल बसलेले आहेत सगळेजण बाहेर. तर बघा तुम्हाला पण हेच पाहून सुटलं का नाही पाणी तोंडाला? या गरमागरम नाश्ता करायला मस्तपैकी.
नाश्ता करायला
काय आहा.
कसे झाले?
कसे झाले? अरे बापरे, मस्त.
छान छान झाले.
हा बघा बघा
सांगा बरं पोरांनो, कसं झाले सर्वांनी? एक नंबर. वा वा वा, छान छान.
कशी लागली इडली. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काय चाललंय सर्वांचं? सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झालं का सर्वांचं नाश्ता वगैरे उरकून? तर बघा आत्ता माझं सगळं काम झालेलं आहे आणि आत्ता चालू आहे नाश्त्याची तयारी. आज मस्तपैकी नाश्ता बनवायचे. ज्ञानेश्वरी पण स्कूलमधून लवकर आलेली आहे, कारण आता हाफ डे चालू झालेत पेपरमुळे.
जेवण करू कसं इडली भारी खायला नाश्ता.
हां, त्यामुळे आता मस्तपैकी नाश्त्याला आज भन्नाट बेत बनवणार आहे खूप दिवसाबाद.
आई, काय कशाची तयारी चालू आहे?
हे मी आता बनवणार आहे सांबर. त्या सांबरसाठी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर खोबरं घेतलेलं आहे सुकं, धने, मेथ्या, लसूण, दोन लाल मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दोन कांदे काप कट करून घेतलेत. तिकडे आता डाळ पण शिजून तयार झालेली आहे. तर आज मस्तपैकी भन्नाट बेत इडली सांबरचा आहे, त्यामुळे सांबरसाठी बघा डाळ पण करून घेतली आहे. यामध्येच डाळ शिजवतानाच यामध्ये दोन टोमॅटो, एक कांदा टाकले होते. डाळ छान शिजून झाले. तर आपण हे रवीने डाळ मस्त घोटून घेऊया. तर मस्त डाळ अशी रवीने घोटून घेऊया आपण. यामध्येच आता मी हळद हळद टाकणार आहे. थोडं गरम पाणी टाकून आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी टाकणार आहे. आता मध्ये मी गरम पाणी आणि हळदी पावडर टाकून रवीने छान अशी घुसळून घेतलेली आहे. तर इथं डाळ आपली तयार आहे. तर आता बनवूया मसाला सांबरसाठी. तर इथं खोबरं पण असं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून असं लालसर खोबरं भाजून घेतले. त्यानंतर धने आणि मेथ्या पण भाजून झाले. थोडासा कढीपत्ता टाकून आता आपण हे सर्वत्र एकत्र करून छान असं वाटून घेऊया अगोदर. तर इथं बघा मसाला मस्त वाटून तयार झालेला आहे. खमंग वास आला मस्त धण्याचा. त्यामध्येच लसूण पण टाकून मी वाटून घेतले. आणि आता इकडं काही मसाले काढून घेतले बघा. लाल तिखट, गरम मसाला, सांबर मसाला, थोडासा हा जिरा पावडर घेतलेला आहे. नंतर फोडणीसाठी हिंग, जिरा, मोहरी, दोन लाल मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदे कट करून घेतलेले आहे. आता मस्त फोडणी देऊन घेऊया आपण सांबरला. तर इथं मी थोडी चिंच पण भिजत टाकलेली आहे. तर चिंचेचा पण कोळ काढून घेते. बस, चिंच थोडं अगोदरच लवकर भिजत ठेवायची, जास्त वेळ जरा.
म्हणजे कोळ छान निघतो असा. तर चिंचेचा कोळ आपण ह्या डाळीमध्येच टाकून घेऊया. असं छोट्या चाळणीने चाळून टाकते, म्हणजे ह्यातले चिंचेचे असे धागे वगैरे पडत नाहीत. सांबरला फोडणी टाकूया. त्यासाठी अशी मोठी साईजची कढई घेतली, त्यामध्ये टाकते तेल. तर इथं मी सांबर हे चौघाच्या हिशोबाने करत आहे. तर तेल मस्त गरम झाले, त्यामध्ये टाकूया हिंग. सर्वात अगोदर फोडणीमध्ये हिंग टाकायचं, त्यानंतर जिरा मोहरी. जिरा आणि मोहरी छान फुलली की त्यामध्ये टाकूयात आपण कढीपत्त्याचे काही पाने. त्यानंतर कांदा. कांदा जरा अगोदर भाजून वाटून टाकला तरी पण त्याच्याने पण छान चव येते. पण यावेळेस मी कांदा भाजून घेतला नाही, आपला डायरेक्ट पातळ असा कट करून घेतलेला आहे. जसं कांदा खोबऱ्यासोबत भाजून घेतला ना तर अजून त्याची छान वेगळी चव येते सांबरला. आपण कांदा छान असा परतून घेऊया. त्यामध्ये दोन ह्या सुक्या लाल मिरच्या. कांदा छान आपला परतून झालाय. त्यामध्ये टाकूयात आपण वाटून घेतलेला हा मसाला, सांबरचा हा सिक्रेट मसाला. भाजून घेतल्यामुळं मसाले जास्त वेळ लागत नाहीत भाजायला. तर त्यामध्ये आता टाकूया आपण सुके लाल मसाले घेतलेले हे सुके सर्व एकत्रच छान आता मिक्स करून घेऊया तेलामध्ये. थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकते. थोडीशी ते असं भा मसाले भाजून घेतो ना त्यामध्ये थोडी टाकायची आणि वरून थोडी टाकायला ठेवायची कोथिंबीर. फोडणीमध्ये छान वास बसतो कोथिंबीरचा. मसाले मस्त भाजून तयार झाले, छान वास यायला आहे. साईडनं तेल पण सोडायला लागलेलं आहे मसाला. त्यामध्ये टाकूयात आपण डाळ. चिंचेचा कोळ पण डाळीमध्येच टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया आपण. थोडंसं घट्टच असावं सांबर. आता टाकूया आपण चवीनुसार मीठ. सर्व टाकून झाल्यानंतर शेवटी मीठ टाकायचं, कारण आपण डाळीत जर मीठ टाकलं तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त जर केलं तर मग आपल्याला मिठाचं व्यवस्थित मेजरमेंट कळत नाही. त्यामुळे फोडणी टाकून झाल्यावर मग टाकायचं मीठ शेवटी. मिक्स करून घेतलं, त्यावर टाकूया आता कोथिंबीर.
मस्त कोथिंबीर टाकलेली आहे. तर छान आपण सांबरला एक उकळी काढून घेऊया. तर मस्त सांबरला उकळी आलेली आहे. बघा आपलं सांबर रेडी झालेलं आहे गरमागरम. तर आता गॅस बंद करू, इडलीची तयारी करूया. ईश्वरी पण आलेली आहे. ईश्वरीला भूक लागली. भूक लागली का?
नमस्कार.
<laughs> हा, त्यांचा ऑटोग्राफ घ्या पहिला आता, ते आत्ताच आले मध्ये. हां बोला.
नमस्कार.
मस्त पीठ फुगलेलं आहे छानपैकी. त्यामध्ये टाकते आता थोडंसं मीठ. रात्रीच वाटून सर्व एकत्र करून ठेवलं होतं, डाळ आणि तांदूळ एकत्र वाटून मीठ टाकून मिक्स करून घेते. ईश्वरीचा चाललाय गर्दा. पीठ रेडी झालेलं आहे आपलं. आपण ठेवूया भांड्यावरती. तर भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकते थोडीशी चिंच. लिंबू असेल तर लिंबाची अर्धी काप टाकायची, भांडं जास्त काळं पडत नाही खालच्या साईडला.
हो.
तर ठेवूया आपण गरम करायला भांडं. गरम होईपर्यंत आपण इडलीच्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेऊया. असं आपलं तेल लावून टाकेपर्यंत इडलीचं भांडं गरम होते लगेच. सगळ्या भांड्याला मी असं तेल लावून घेते. तर परत एकदा असं मिक्स करून आपण भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता इडलीसाठी एकदम परफेक्ट आहे पीठ बघा. एका साच्यामध्ये एक पळी टाकते मी अशी. पळी पण छोट्या साईजची आहे. अशाच पद्धतीने इथे सगळ्या भांड्यामध्ये टाकून खाली ठेवून घेते. सर्व भांड्यावर टाकून घेतलं म्हणजे आपल्याला ठेवायला सोपं पडते. त्यामुळे अगोदरच असं तेल लावून आपण टाकून ठेवूया ह्याच्यामध्ये. तर बघा पाण्याला छान उकळी आली. आपलं होईपर्यंत पाण्याला लगेचच उकळी आली. तर एक एक असं आपण भांडं ठेवून घेऊया यामध्ये असं. तर सगळं शेवटचं राहील टाकलेलं. भांडे ठेवून झालेले आहेत. त्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनटं छान अशी वाफवून घेऊया. तर दहा मिनटं झालेले आहेत. आपण पाहूया इडली मस्त वाफली का नाही. तर बघा मस्त वाफलेली आहे. तर चेक कशी करायची, चाकू घ्यायचा असं बघायचं आतमध्ये टाकून, एकदम साफ आलेला आहे चाकू. म्हणजे इडली आपल्या छान अशा वाफलेल्या आहेत, फुगून पण मस्त तयार झालेले आहेत. पाहू शकता डबल झालेली आहे इडली, एवढी मस्त फुगली आहे. तर गॅस बंद करून आपण त्यातले एक एक भांडे काढून घेऊया आपण आता. तर बघा आता आपण भांड्यातून इडली काढून घेऊया. चमचा घेतलेला आहे, छोट्या चमच्याच्या साईडनं साईडनं कट करून घ्यायचा बस.
किती छान आपली इडली फुगून तयार झाली आहे, एकदम मऊसूत कापसासारखी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. तर सर्व आपण आता इथे इडल्या काढून घेऊया आपण हे एक एक करून.
थंड होऊ द्यायचं की जरा मग.
दुसरे पण लावायचे, सर पोरांना भूक लागली आहे त्यामुळे थोडंसं काही थंड झाल्यावर अजून छान निघते का, अजिबात थोडंसं असं चिटकणार पण नाही बघा. भांडं एकदम क्लीन राहते. मस्त जाळी पण मस्त झाली आहे, एकदम जाळीदार झालेले आहेत आणि एकदम स्पॉन्जी झालेत, मऊसूद कापसासारखे एकदम. तुम्हाला असे कट करून दाखवते मध्ये बघा, एकदम ब्रेडसारखी किती छान जाळी धरलेली आहे, खूप डबल झालेली आहे. मस्त इडली फुगल्या, पीठ पण व्यवस्थित झालेलं आहे रेडी. तर मी ते सगळ्या इडल्या काढून घेते अगोदर ह्या. तर बघा गरमागरम आपले इडली आणि सांबर रेडी झालेला आहे. तर मी एका प्लेटमध्ये भरपूर साऱ्या इडल्या काढून घेतल्यात आणि एका भांड्यामध्ये आता सांबर पण काढून घेत आहे. तर मस्तपैकी आपले इडली सांबर तयार झालेले आहे. या सर्वजण नाश्ता करण्यासाठी बघा आता मैफिल सगळी जमलेली आहे. मस्त आता सगळ्यांना वाढणार आहे, गोल बसलेले आहेत सगळेजण बाहेर. तर बघा तुम्हाला पण हेच पाहून सुटलं का नाही पाणी तोंडाला. या गरमागरम नाश्ता करायला मस्तपैकी. चला आता
हां, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इडली खायला या मन बर इडली.
खायला या म्हणा सगळेजण,
हां, या जेवण करायला, नाश्ता करायला.
सगळेजण गरमागरम माझ्यासोबत नाश्ता करायला असं बोलायचं. ईश्वरी हुशार हुशार हो बर.
त्याच्यात
ईश्वरीला थोडंसं वेगळ्या पद्धतीचं डिश सजवून दिलेलं आहे असं. हम्म आता तुम्हाला कशात द्यायचे त्याच्यात? अरे बाप काय
कसे झाले?
कसे झाले? अरे बापरे मस्त.
छान छान झाले.
हा बघा बघा
सांगा बरं पोरांनो, कसं झाले सर्वांनी? एक नंबर. वा वा वा, छान छान.
कशी लागली इडली? सांबर कसं आहे? मीठ वगैरे कमी आहे का?
हां, खावा आता, पोटभर खावा.
बरोबर.
एवढं संपवायचं हां सगळं.
हा आता पुढं बसून सगळेजण एवढं खाऊन टाकायचं काय, संपेपर्यंत आबा इथून उठणार नाही.
हां,
कोण शिल्लक ठेवलं त्याला पनिशमेंट आता.
चला.
Bye bye.
आता ह्यांची पनिशमेंट बघण्यासाठी आता तुम्ही दुसरा व्हिडिओ पहा. बघा मस्तपैकी आता बसलेली आहे पंगत. बाय बाय, आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटूया.